नमस्कार मित्रांनो, योगेश रोकडे Jagdamba Internet Cafe. मित्रांनो, Farmer ID हा एक राज्यात गंभीर चाललेला विषय आहे. तर तुमच्याकडे Farmer ID नसेल तर तुम्हाला जे आहे ते PM किसानचे अथवा कुठल्याही शासकीय योजनेचे अनुदान म्हणा, कुठले पैसे म्हणा, काही पण जे लाभ आहेत ते मिळणार नाहीत, असं जे आहे ते केंद्र सरकार या किंवा राज्य सरकारकडून सांगण्यात येते. हे नियम जे आहे ते कडक बनवलेले आहेत, आदेश दिलेले आहेत सगळ्या शेतकऱ्यांना की तुमचं Farmer ID ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून तयार झालं पाहिजे. हा एक मोठा इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट आहे मित्रांनो. याच्याबद्दल सांगायचं असं की ॲग्रीस्टॅक म्हणजे थोडक्यामध्ये तुमची जे जमीन आहे ती तुमच्या आधार कार्डला लिंक होत आहे याच्या माध्यमातून. जसं की याच्या आधी शासनाने तुमच्या पॅन कार्डला तुमचं आधार कार्ड लिंक केलं, नंतर मतदान कार्डाला तुमचं आधार कार्ड लिंक केलं, त्यानंतर तुमच्या बँक अकाउंटला लिंक केलं, अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ते तुमचं आधार कार्ड लिंक करण्यात आलेलं आहे. तसंच आता जे आहे ते तुमच्या सातबारा उतारा म्हणा किंवा जमिनीला म्हणा तुमचं आधार कार्ड लिंक केलं जात आहे. पण याच्यामध्ये खूप नागरिकांना त्रास वगैरे सहन करावा लागत आहे. एक लोकमतची बातमी आहे ती तुम्हाला मी सांगतो थोडक्यात की काय जे आहे ते शेतकऱ्याला त्रासाला सामना जावा लागत आहे. एकच मिनिटात सांगतो मित्रांनो, आणि हिची स्क्रीन रेकॉर्डिंग सुद्धा तुम्हाला मिळेल. हे बघा, लोकमतचीच न्यूज आहे, तुम्हाला ही इथं स्क्रीनला दिसणार आहे थोड्या वेळानं व्हिडिओमध्ये. सध्या व्हिडिओ चालू आहे, आडवी करून वाचतो, त्याबद्दल काही एवढा विषय नाही आमच्याकडे. शेतकरी ओळखपत्र नसेल तर PM किसानचे पैसे विसरा, असं जे आहे ते सांगण्यात आलेलं आहे. बहुतेक राज्य सरकारचा नवा नियम जो आहे तो शेतकऱ्यांसाठी त्रासदायक ठरलेला आहे. PM Kisan Samman Nidhi योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी ओळख क्रमांक आता जे आहे ते अनिवार्य करण्यात आलेला आहे. 20व्या शतकापासून 20व्या हप्त्यापासून जे आहे ते नवीन नियम लागू करण्यात आले असून ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या कुटुंबातील नवा नियम काय सांगतो ते नीट ऐका, ज्यामध्ये शेतकऱ्यांना कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार लिंक करावे लागणार आहे. खरं तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत महाराष्ट्र सरकारच्या ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आधार लिंक करण्याची आणि शेतकरी ओळख क्रमांक मिळवण्याची प्रक्रिया सुरू केली जात आहे. ओके, त्यानंतर PM किसान योजनेचा 19वा हप्ता हा तुम्हाला मिळालेला आहे.
या हप्त्यासाठी शेतकरी ओळख क्रमांकाची अट लागू नसल्याने हा हप्ता शेतकऱ्यांना मिळाला, बिनदिक्कतपणे मिळाला. मात्र आता 20व्या हप्त्यापासून शेतकरी ओळखपत्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी बंधनकारक होणार आहे. म्हणजे Farmer ID जे तुम्ही ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून बनवून घ्यायला ते आपल्याकडे सुद्धा बनवता येते मित्रांनो. कसं झालं आता तुम्हाला सांगतो, 18 वर्षाचे पती पत्नी काय असतील, 18 वर्षापेक्षा वयाच्या कुटुंबाची सदस्याची आधार नोंदणी अनिवार्य करण्यात आलेली आहे. नियमाचे पालन केले नाही तर PM किसानचे पैसे मिळण्यास शेतकरी पात्र ठरणार नाहीत असे हे आदेश आहेत. म्हणून शेतकऱ्यांना जे आहे ते नोंदणीसाठी खूप मोठा आता मनस्ताप बी करावा लागते. शासनाच्या आदेशामुळे मागील काही दिवसापासून शेतकरी Farmer ID तयार करण्यासाठी CSC केंद्रावर धाव घेत आहेत. खूप गर्दी जी आहे ते CSC केंद्रावर होत आहे, तहसील कार्यालयामध्ये सुद्धा होत आहे. दुर्गम ग्रामीण भागात सुविधा उपलब्ध नसल्याने शेतकरी तालुका मुख्यालय गाठून ओळखपत्र तयार करीत आहेत. यात त्यांना शारीरिक, मानसिक तसेच आर्थिक त्रास सहन करावा लागत आहे. एका शेतकऱ्याची ही व्यथा आहे, दत्ता पाटील बडक नावाचे संभाजीनगर विभागाचे शेतकऱ्याची धावाधाव जी आहे ते होत आहे. केंद्र शासनाच्या महत्वाकांक्षी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत राज्य शासनाने नुकताच सर्व शेतकऱ्यांना जे आहे ते युनिक Farmer ID तयार करण्याचे आदेश दिलेले आहेत. या अंतर्गत शेतकऱ्यांसाठी जे आहे ते नोंदणी क्रमांक आणि पूर्वीचे ओळखपत्र अनिवार्य करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये शेतकरी कुटुंबातील सर्व सदस्याचे आधार लिंक करावे लागणार आहे. यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची KYC आणि ओळखपत्र तयार करण्यासाठी धावाधाव सुरू झाली आहे. नोंदणीसाठी शेतकरी CSC केंद्रावर फार गर्दी करीत आहेत. जिंतूरमध्ये, परभणीमध्ये पण आणि बीड, परभणी अशा बऱ्याच ऑल महाराष्ट्रामध्ये जे आहे ते खूप, तसं तर पाहायला गेलं तर मित्रांनो संपूर्ण देशामध्ये सध्या जे आहे ते ॲग्रीस्टॅक सुरू म्हणजे आपलं ओळखपत्र तयार करण्यासाठी जे आहे ते शेतकऱ्याची धावाधाव आपल्याला पाहायला मिळते. त्या हिशोबानं सर्वांनी जे आहे ते आपलं ॲग्रीस्टॅकमधून Farmer ID तयार करून घ्यायचे. मित्रांनो, याच्यासाठी सेल्फ ऑप्शन सुद्धा आहे. सेल्फ म्हणजे स्वतःच आपल्या घरी सुद्धा जे हुशार विद्यार्थी मित्र आहेत त्यांनी जे आहे ते आपल्या मोबाईलवर सुद्धा CSC मध्ये न जाता Farmer ID बनवून घेता येते. पण ते महाराष्ट्र सरकारनं जे आहे ते आणखीन ते ऑप्शन आपल्यासाठी खुलं केलेलं नाही आणि किंवा अंमलात आणलेलं नाही म्हणता येईल आपल्याला. पण ओडिसा सरकारनं किंवा इतर आणखीन काही राज्य शासनाने जे आहे ते सेल्फ रजिस्ट्रेशन सुद्धा सुरू केलेलं आहे. जसं की UP, Bihar, MP, Odisha, Jharkhand अशा बऱ्याच प्रकारच्या गव्हर्नमेंटनं सुरू केले राज्य शासनाने. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा काही असेल तुमची अडचण.